नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता द्राक्ष काढणीचा हंगाम लगभग जोरात सुरू आहे. काही बाग हार्वेस्टिंगला आहेत, काही बाग ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास आहेत. परंतु मित्रांनो, बऱ्याच बागांवरती आता ह्या वर्षी पानावरती ब्लॅक सुटी मोल्ड म्हणजेच काळी कोजळी किंवा किंवा काळी बुरशी ही वाढताना दिसून येत आहे. याला कारण म्हणजे मागच्या एक दोन दिवस वर्षापासून milibug चा प्रादुर्भाव आपल्या द्राक्ष विभागामध्ये वाढताना दिसून येत आहे. milibug वाढतोय, मध्येच थंडी, मध्येच ऊन, मध्येच ढगाळ हवामान आणि दिवसाचं तापमान जसं जसं वाढतं तसं तसं milibug आणि इतर किडींचा देखील प्रादुर्भाव वाढताना दिसून येत आहे. तर मागच्या दोन वर्षापासून milibug वाढत असल्यामुळे ह्या वर्षी देखील आपल्या बागामध्ये milibug हा त्रास देणार आहे आणि milibug आपल्या शरीरातून एक चिकट स्राव बाहेर सोडत असतो. हा गोड असा शुगरी सबस्टन्सेस असतात आणि त्यामुळे त्याच्यावरती थोडंसं ढगाळ हवामान आलं, हलकीशी बुरबुर आली, आर्द्रता आलं, कोंदट वातावरण आलं तर त्या ठिकाणी ही काळी कोजळी किंवा ब्लॅक सुटी मोल्ड ही वाढताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, ह्या milibug चा प्रादुर्भाव कसा कमी करायचा, तर त्यासाठी लोकलची बाग असेल तर तुम्ही सत्तर ऐंशी दिवसापर्यंत क्लोरोनिवांना बूट ओलांडे धुवू शकता, त्याचबरोबर स्लेअर प्रोची ड्रेंचिंग करू शकता किंवा डेंटासोची देखील ड्रेंचिंग करू शकता. परंतु ह्या ड्रेंचिंग आणि क्लोरो हे एक्सपोर्टला अजिबात चालणार नाही, हे फक्त लोकल प्लॉटसाठीच वापरायचं आहे. आणि याचबरोबर आपल्याला आमिलात आलं, मिरची, लसूण अर्क हे वापरायचं आहे. परंतु एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी मात्र नव्वद दिवसाच्या पुढे, ऐंशी दिवसाच्या पुढे आपल्याला कुठलंही केमिकल चालणार नाही. पूर्वी आपण डेंटासू, स्लेअर प्रो, इमिडाची ड्रेंचिंग देत होतो, परंतु ह्या ड्रेंचिंग देखील हे केमिकल देखील बॅन असल्यामुळं ते सुपर मार्केटला चालत नाही आणि त्यामुळे आपल्याला ह्या ड्रेंचिंग देखील चालत नाही. हां, मात्र तुम्ही डेंटासूची ड्रेंचिंग तुमच्या रिस्कवरती सत्तर ऐंशी दिवसापर्यंत घेऊ शकता, परंतु एन आर सीचं तसं अजिबात एक्सपोर्टसाठी रिकमेंडेशन नाही किंवा सुपर मार्केटला हे केमिकल अजिबात चालत नाही. मग आता आपले सर्व केमिकलचे शस्त्र आपल्याला खाली ठेवून आपण कशा पद्धतीनं milibug कंट्रोल करू शकतो, तर मित्रांनो, milibug ला घाबरून न जाता शांत डोक्यानं आपण काम केलं तर त्यासाठी आपल्याला आमिल अर्क वापरायचा आहे. आलं, मिरची, लसूण अर्क. आलं दोन किलो घ्या, मिरची दोन किलो घ्या, चांगली लवंगी मिरची घ्या ठसका आणणारी, आणि एक किलो लसूण घ्या आणि ह्याचा चांगला ठेचा करा. हा ठेचा एक मोठ्या पातेल्यामध्ये वीस लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाका आणि त्याचं ज्या पद्धतीनं कोजागिरी पौर्णिमेला आपण दूध आटवतो त्या पद्धतीनं हे वीस लिटर द्रावण आपल्याला दहा लिटरपर्यंत आटवायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर ते चांगलं चार पदरी फडक्यानं चार वेळेस गाळून घ्यायचं आहे. आणि असा हा काढा आपला अमिल अर्क अर्क हा आपल्याला एक ते दीड लिटर एकरी चारशे ते पाचशे लिटर पाण्याला घेऊन गच्च फवारणी करायची. बूट ओलांडले तर धुवाच धुवा, परंतु पानावरती घडावरती पडलं तरी कुठली अडचण नाही. तर अशा पद्धतीनं अमिल अर्कचे तुम्ही नव्वद दिवसाच्या पुढे जर दोन स्प्रे घेतले तर अजिबात milibug तुमच्याकडे येणार नाही. आणि याचबरोबर काळी जी कोजळी आहे त्यासाठी ज्या ज्या द्राक्ष बागायतदारांकडे काज काळी कोजळी दिसते त्यांच्याकडे मित्रांनो तुम्ही सल्फरची धुराळणी किंवा सल्फरचे स्प्रे केलेले नाही. मी नेहमी सांगत आलोय, पहिल्या दिवसापासून सांगत आलोय की भुरीसाठी आपल्याला सल्फर अधिक पीबीसी घ्यायचं आहे, ते पण ई एस एस चिमा आणि ॲग्रोफॅब मशीनने घ्यायचं आहे. ई एस एस चिमाला तुम्हाला पैसे द्यावे लागत असेल तर तुम्हाला एखाद्या आपल्या मित्राचा ॲग्रोफॅब मशीन बोलवा, त्याला चहा पाजा, तो तुम्हाला एक एकर सहज फवारणी करून देईल. तर तर ॲग्रोफॅब मशीननं तुम्ही एक ते दीड दोन किलोपर्यंत सल्फर एकरी फवारणी केली, असे दोन ते तीन स्प्रे सल्फरचे एकरी केले आणि सल्फरची धुराळणी केली तुम्ही एक ते दोन वेळेस, तर किती आर्द्र वातावरण हो, तुमच्याकडे milibug जरी असला तरी त्या पानावरती किंवा त्या घडावरती काळी कोजळी दिसणार नाही, कारण तिथं फंगसला थांबवण्याचं काम, इरॅडिकेशन करण्याचं काम, फंगसचा नायनाट करण्याची फार मोठी ताकद सल्फर आणि पीबीसीमध्ये आहे. आणि त्यासाठी हा सल्फर पीबीसीचा वापर, सल्फर धुराळणीचा वापर हा शंभर टक्के नव्वद ते शंभर एकशे पाच दिवसापर्यंत आपल्याला करायचा आहे. आणि मित्रांनो, आपण मागच्या वर्षी बघितलं की अशा पावसाळी वातावरणात हार्वेस्टिंग झाल्या किंवा पाऊस असला आलेला असला, क्रॅकिंग झाली तर त्या ठिकाणी पेटीमध्ये, बॉक्समध्ये बुरशी वाढत असतात. आणि तुम्ही दिल्लीचं मार्केट घ्या, कलकत्त्याचं मार्केट घ्या किंवा युरोप मार्केटमध्ये असा माल गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पनेटमध्ये देखील बुरशी दिसून येते. आणि ही बुरशी वाढू नये यासाठी प्रत्येक बागायतदारानं सल्फरचे स्प्रे आणि सल्फरची धुराळणी करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर पोस्ट हार्वेस्ट लॉसेस वाचवण्यासाठी सल्फरचा वापर करा. milibug ची काळी कोजळी आपल्या प्लॉटवरती पानावर घड्यावर दिसू नये म्हणून तुम्ही सल्फरचा वापर करा, असं कळकळीचं आवाहन मी Grape Master ॲपतर्फे करत आहोत. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा. सल्फर अतिशय स्वस्तात आणि मस्त आहे, परंतु तुम्ही जर अशा ह्या आणीबाणीला बॅक्टेरिया जर घेतलं तर तुमचे हाल कोणी पाहू शकणार नाही. धन्यवाद.